नमस्कार मित्रांनो, मी OMKAR घडवले तुमचं आपल्या KOKNI OMKAR YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपल्या कोकणामध्ये गणेशोत्सव चालू आहे आणि गणेशोत्सवाच्या वेळी ना प्रत्येकजण आपल्या कोकणी माणसांना काहीतरी नवीन अशी डेकोरेशनची थीम बनवण्याचा प्रयत्न करत असतो की आणि खूप अशी उत्सुकता असते ह्या टायमाला बाप्पाला ना ह्या ह्या अशा अशा प्रकारचं ना आपण डेकोरेशन करूयात. आणि असंच काही डेकोरेशन आहे माझ्या गावामधल्या काही गणेश भक्तांनी केलेलं आहे आणि ते आहे ना आपल्या आज आहे ना आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणत्या प्रकारचं ते डेकोरेशन आहे. आपलाच एक मित्र आहे कुणाल काष्टे, तर त्याच्या घरी आपण जाणार आहोत. त्याच्या तिकडे सुद्धा खूप असं छानसं डेकोरेशन केलेलं आहे, ते आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
भालचंद्र काष्टे, गाव kumbhve, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
जी तुम्हाला बाप्पाची आहे ना जी थीम आहे ना ती कशा प्रकारे सुचली वगैरे कसं सांगायचं?
खऱ्या अर्थानं साधारणतः आम्ही 20 वर्ष तरी अशा पद्धतीनं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करत असतो.
हां,
आणि ही कल्पना माझा भाऊ सूर्यकांत काष्टे आणि माझे कुटुंबीय यांच्या सर्वांच्या मनामध्ये अशा प्रकारचं कुठलं तरी एक नॅचरल डेकोरेशन असावं आणि यामुळे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो.
डेकोरेशन असावं.
यावेळीसुद्धा एका लाकडावरती एक छोटीशी त्या पद्धतीची झोपडी तयार करून आणि एक नॅचरल जंगलातलं शीन दाखवावं अशा प्रकारची एक कल्पना आमच्या मनात आली आणि त्याप्रमाणे तशा पद्धतीने आम्ही प्रयत्न केला.
हां,
आणि हे जे आपल्यासमोर असणारं डेकोरेशन आहे जो ते ह्या पद्धतीनं बनवलं आम्ही खऱ्या अर्थानं आमच्या स्वतःच्या कल्पनेनं ते बनवलेलं आहे. दुसरं कोणी आम्हाला गाईड केलेलं नव्हतं, काही नाही. हे स्वतः आम्ही आमच्या मेहनतीनं तयार केलं.
ओके. मग ह्याला साधारण किती दिवस लागले की हे डेकोरेशन करण्यासाठी?
आम्हाला यासाठी हे करण्यासाठी साधारणतः 4 दिवस 4 रात्री हा आम्ही प्रयत्न केला, कारण दिवसा आम्ही तो प्रयत्न करत नाही, रात्रीच्या वेळातच ते 4 दिवसामध्ये पूर्ण केलं.
सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे नभांगणाला, दुःख दूर नेना हे देवांगणा.
तर मी तर आता कुणालच्या घरातलं आहे ना बाप्पाचं डेकोरेशन पाहिलं, आता अमोलच्या घरी जाऊयात, तिकडचं काय डेकोरेशन आहे ते पाहूयात.
नमस्कार, माझे नाव अनिता अनंत मांडवकर, मुक्काम kumbhve, पोस्ट साकोळे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. आम्ही गोरिवलेवाडीत राहतो.
जे जे आपल्याला आता बाप्पाची जे जे डेकोरेशन केलेलं आहे ना ते तुम्हाला म्हणजे कसं काय सुचलं की अशी ह्या टायमाला थीम करावी?
हां, अशीच आम्ही एक वेळ अशी बसलेली, म्हणजे काय करायचं डेकोरेशन काय करायचं, मग सगळ्यांच्या मनात आलं की डोंगर वगैरे काय पर्वत वगैरे असं काय दाखवूया.
हां,
आता पर्वताचं नाही जमला, पण साधा असा एक डोंगर केलेला आहे आणि साईडला असे नाचणी वगैरे टाकून त्यात प्राणी वगैरे टाकलेले आहेत.
ओके. मग किती दिवस लागले की हे डेकोरेशन करण्यासाठी?
तरी आम्हाला दिवस 2-3 दिवस लागले पूर्ण करायला.
अच्छा. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे बाप्पा आहे, बाप्पाची मूर्ती आणि ह्या साईडला असं डोंगर आहे आणि इकडे असं पाणी आहे आणि ह्या साईडला आहेत ना प्राणी आहेत. इकडे नाचणी वगैरे टाकलेली आहे. खूप असं छान आहे इकडे पण डेकोरेशन.
ते बोलली पण नाही.
तर मित्रांनो, आता ना आपल्या घरी जाऊयात. डेकोरेशन काय केलेलं ना तर ते तुम्हाला मी दाखवतो. खूप असं खतरनाक केलेलं आहे डेकोरेशन काकाने. आणि खूप असं काका तर खूप रात्रीचं जागरण करून डेकोरेशन करत होता. खूप काय काय असं छानसं डेकोरेशन केलेलं आहे. <laughs> हो.
जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
काका, जे तू डेकोरेशन केलंस ना ते खूप छान आहे आणि खूप बघण्यासारखं आहे. सर, म्हणजे तुला कशी काही संकल्पना सुचली असं डेकोरेशन करावं वगैरे?
फेसबुकला फोटो बघितला होता.
अच्छा. आणि म्हणजे की साधारण किती कालावधी गेला डेकोरेशन करण्यासाठी?
कालावधी साधारण तरी पण 20 एक दिवस गेले.
20 एक दिवस गेले.
हो.
ओके. आणि ह्या साईडला हे केलेलं ते कसं?
हे तारेचं केलेलं आहे आणि हे फार्म होतो ना आपला, फुलं लावतात, त्याचं हे करून हे लावलेलं आहे.
हां हां. आणि हे काय POP आहे का? POPचं केलं आहे.
हा, हे POP आहे आणि ही आपली हे येते ना ग्लुगन, स्टिकचे हे केलेलं आहे.
हां. ओके, म्हणजे तिकडनं असं पाणी सोडलेलं आहे.
हो, हा पाणी इकडून आहे. आणि तसे वरच्या साईडला हे कापूस लावलेला आहे.
आणि वरच्या साईडला त्याचा ढग वगैरे तयार केलेला आहे.
हा, आतमध्ये लाईट टाकून.
तर काय जे डेकोरेशन केलंस ना तर खूप छान केलंस, मला तर खूप आवडलं. आणि जे आपलं जे पर्वत वगैरे आहे त्याला जे शेप वगैरे दिलं ना ते एकदम रिअल असं वाटतं की असे रिअल फील वाटते की हिमालय वगैरे आहे. आणि जे पाणी वगैरे सोडलंस ना ते पण खूप छान पद्धतीने सोडलेलं आहे इकडून. म्हणजे असं खूप ग्रेट असं बनवलं आहेस, पाहण्यासारखं आहे खूप. तर काका, डेकोरेशन ना खूपच छान आहे. मित्रांनो, तुम्ही देखील सांगा कमेंट्समध्ये तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं. आणि जर <clears throat> ही व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
इथे ना कुणाला.